नमस्कार, मी मयुरेश वाघ. आज पाच नोव्हेंबर आहे. मी विरार पश्चिमेला पुष्पानगर येथे जे स्टेशनजवळ महानगरपालिकेचा जो बस जिकडून सुटतात त्या ठिकाणी आहे आणि आपण बघू शकतोय की इकडे गेले अनेक वर्ष या ठिकाणून महानगरपालिका परिवहन सेवेच्या बसेस सुटतात, पण इकडे महानगरपालिकेला प्राथमिक सोयी सुविधा सुद्धा देता आलेल्या नाही आहेत. जशा प्राथमिक सोयी सुविधा खरं तर ही जागा तात्पुरत्या स्वरूपामध्ये आहे असंच वाटतंय. या सगळ्या परिसरामध्ये खड्डे पडलेले आहेत. ही अर्नाळा विरार बस आहे, तीनशे एकवीस नंबर बस. विरार
मी नाही येत, तू जा, मी तिकडे जाते.
विरार आवाज मला वाटते माझा पोहोचतोय. ब विरार अर्नाळा मार्गावरच्या ही जी बसेस यायला चांगला प्रतिसाद मिळतो सकाळपासून रात्रीपर्यंत. पण जर आपण बघितलं तर परिवहन सेवा, शहरी परिवहन सेवा महानगरपालिका चालवते, पण इकडे सगळे खड्डे पडलेत. प्रवास मला वाटते तांत्रिक अडचणीमुळे आवाज पोहोचत नाही आहे. पण जर आपण बघितलं, मी परत विषयावर live च्या विषयाकडे येतोय की ही अर्नाळा विरार बस आहे. इकडून ज्या बसेस ज्या रूटवर जातात त्या रूटवरती जर आपण बघितलं तर संध्याकाळच्या वेळेला, सकाळच्या वेळेला गर्दी असते आणि प्रवाशांना इकडे बसण्यासाठी निवाऱ्याची कुठली सोय नाही आहे. मोठं खरं तर सुसज्ज बस डेपो इकडे पाहिजे, परंतु महानगरपालिकेकडनं ते झालेलं ना. आता ही अर्नाळाची बस बघा भरून चाललेली आहे. प्रवाशांना एक बसेस वाढवण्यासाठी खरं तर बसेस या मार्गावरती वाढल्याच पाहिजेत, पण त्याचबरोबर इथे जे परिवहन सेवेतले कर्मचारी आहेत त्यांच्या तक्रारी वेगळ्या आहेत, त्यांच्यासाठी इकडे कुठलंही बाकी सोयीसुविधा नाही आहे. पण कर्मचाऱ्यांचं समजा ते ॲडजस्ट करून घेतील, पण प्रत्यक्षामध्ये जर बघितलं तर प्रवासी जे आहेत मोठ्या प्रमाणामध्ये हजारोंच्या संख्येने प्रवासी सकाळपासून रात्रीपर्यंत प्रवास करतात. इकडे इतके इकडे महानगरपालिकेकडनं ह्या जागामध्ये डांबरीकरण कदाचित कुठला टेक्निकल विषय असेल म्हणून इकडे डांबरीकरण झालेलं नाही आहे. पण जर बघितलं आता परिवहन सेवेचे कर्मचारी म्हणत होते की S T S T depot बाजूलाच आहे आणि त्याच्यामध्ये परिवहन सेवा महानगरपालिकेच्या परिवहन सेवेचा डेप इकडून सुटते आणि इकडून इथूनच आतमध्ये येऊन सुद्धा रिक्षा, आतमध्ये रिक्षाचं पार्किंग होणे, आतमधून सुद्धा रिक्षा इकडून पकडल्या जाते. एवढी मोठी महानगरपालिका, खरं तर मोठी महानगरपालिका आहे. आणि हे बघा महानगरपालिकेच्या इकडे बोर्ड आहे, महानगरपालिका परिवहन सेवा विरार पश्चिम बसस्थानक. तर प्रवासी मोठ्या संख्येने इकडे येतात. ही शहरी परिवहन सेवा वाढली पाहिजे.
विस्तारली पाहिजे, चोवीस तास सेवा राहिली पाहिजे. पण प्रत्यक्षात मा महानगरपालिकेच्या परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांचं इकडे लक्ष नाही आहे. बऱ्याच प्रवाशांच्या तक्रारीनंतर हे मी live करतोय. आता तरी महानगरपालिकेचे अधिकारी, परिवहन विभागाचे लोक याच्याकडे लक्ष देतील आणि प्रवाशांना प्राथमिक सोयीसुविधा ज्या आहेत त्या मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतील असं नक्की आपण अपेक्षा करूया. आपल्याला याच्याबद्दल काय वाटतं आपण कमेंट करून सांगा. धन्यवाद.